नमस्कार मित्रांनो, मराठी एस के या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमधून एक मोठा ट्विस्ट समोर आलेला आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपल्याला दाखवण्यात आले आहे की जो सरंजामे पोलीस आहे त्याला आता महिपत किडनॅप करतो आणि त्याला तो ब्लॅकमेल करून त्याला पॉयझन देतो आणि त्याला ते पॉयझन प्यायला भाग पाडतो आणि नंतर तो त्याला गाडीमध्ये सोडून जातो. तर महिपत आता म्हणतो की अर्जुन, मी तुला आता सोडणार नाही. आणि आता आपल्याला आजच्या पुढील भागात दाखवले आहे की महिपतचे गुंडे हे सुभेदारांच्या घरावर दगडफेक करतात आणि सायली पाहायला जाते तेव्हा तिला कागदात गुंडाळलेला दगड घावतो आणि नंतर त्यामध्ये ती चिठ्ठी मिळते. तर त्यात लिहिलेलं असतं की अर्जुन, आता वेळ तुझा जीव घेण्याची. तर ते बघून घरातल्या सर्वांना धक्का बसतो, पण काळजी करण्याची गरज नाही, कारण आपले सायली अर्जुन या महिपतला चांगला धडा शिकवतील आणि साक्षीसारखं जेलमध्ये सुद्धा पाठवतील. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.